शेतकरी मित्रांनो नमस्कार. काय तुम्ही ह्या वर्षी मका पिकाची लागवड केलेली आहे, टोकन केलेली आहे आणि या मका पिकाचं तुम्हाला भरघोस उत्पादन मिळवायचं आहे का? तर मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे मका पिकाला अशी एक जालीम आणि महत्वाची फवारणी, जी फवारणी केली असता मका पिकात कोणत्याही प्रकारच्या लष्करी अळीचा आणि किडीचा प्रादुर्भाव तुम्हाला होणार नाही आणि विशेष म्हणजे मका पिकाचं भरघोस उत्पादन, पानांची रफनेस, क्वालिटी, रुंदी देखील वाढणार आहे, काळोखी, ग्रीनरी, शायनिंग, तसेच हा दांडा आहे ना हा देखील जाड व्हायला जास्त प्रमाणे मदत होणार आहे. जी कुणीच तुम्हाला फवारणी सांगितली नाही ती मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही मका पिकाची लागवड पेरणी केली आहे, तणनाशक फवारणी करून झाली आहे, पण आता झालंय काय की मका पिकाच्या गाभामध्ये तुम्हाला लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसतोय, पानं चावणाऱ्या अळीचा देखील अटॅक जास्त प्रमाणे दिसतोय. पण यावर नियोजन करायचं तरी कसं, तर जी तातडीची फवारणी सांगतोय ना, ती फवारणी करते वेळी आपल्याला प्रभावी असं कीटकनाशक घ्यायचं. हे घेते वेळी आपण काय करू शकतो, आदामाचं बॅराझाट प्रति पंपासाठी 50 मिली, तुम्हाला हे अवेलेबल होत नाही तर तुम्ही पशुराचं D3 हे जबरदस्त अळीनाशक आहे, कीटकनाशक आहे, प्रति पंपासाठी फक्त 25 मिली घ्यायचं, स्वस्तात मस्त आहे. त्यानंतर तुम्हाला हे देखील अवेलेबल होत नाही तर तुम्ही घेऊ शकता कोरको सुमिटोमोचं प्रति पंपासाठी 30 ग्रॅम याप्रमाणे. या तिन्हीपैकी कोणतंही एक कीटकनाशक अळीनाशक आपल्याला घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला काय करायचं माहिती आहे का, NPK युक्त खताची मात्रा निवडायची. मग ही घेते वेळी कोरोमंडलचं 28-28 प्रति पंपासाठी 100 ग्रॅम याप्रमाणे घ्यायचं. तुम्हाला हे अवेलेबल होत नाही तर तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, 11-36-24 ICLची ग्रेड, यामध्ये नत्र स्फुरद पालाश हे घटक आपल्याला बघायला मिळतात. एकंदरीतच काय तर अळीचाही खात्मा होणार आहे, पानं रफनेस होणार आहे, रुंदी वाढणार आहे, काळोखी ग्रीनरी शायनिंग आणि अळीचा जाग्यावर खात्मा होणार आहे. विषय म्हणजे जर तुम्हाला अळी दिसत असेल आणि जर तुम्ही मी सांगितलेली फवारणी करत असाल तर आज फवारणी केली ना, फक्त 3 ते 4 तासामध्ये ही अळी काळी पडून बाहेर येणार आहे. एवढा जबरदस्त रिझल्ट तुम्हाला या फवारणीचा आलेला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर दांडमांड पोगर जाड देखील होण्यास जास्त प्रमाणात होणार आहे. फुटवा जास्त प्रमाणे, फुटव्यांची संख्या, काळोखी, ग्रीनरी तर येणार, पण नंबर 1 मकाचं पूड जाऊन भरघोस उत्पादन वाढणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मका पिकाची ही जालीम महत्वाची फवारणी ही लष्करी अळीवर आणि मकाच्या जोमदार जबरदस्त वाढीवर कशी वाटली सबस्क्राईब नक्की करायचं आहे आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. तसेच milind bhor YouTube चॅनलवर नवीन असाल, आजच व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करून ठेवायचं आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.